पुण्यात वनविभागाने मोठी कारवाई केली आहे. वनविभागाने ट्रकभर मोरपीस जप्त केलेत. मोरपीस विकणाऱ्या 11 आरोपींना अटक करण्यात आली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पुण्यात मोरपिसांची विक्री होत होती आणि ही मोरपिसं आता पोलिसांनी जप्त केलेली आहेत.
सर, साधारणपणे हा किती माल असावा, किती आरोपी या सगळ्या प्रकरणात तुम्हाला दिसले आणि कशा पद्धतीनं टीप लागली, कसं सगळं पुढचं कारवाईचं सत्र सुरू ठेवलं होतं?
आमच्या गुप्त माहितीदाराकडून आम्हाला माहिती मिळाली होती, त्यानुसार साधारण आपल्या दगडूशेठ गणपतीच्या एरियामध्ये हे लोक विकतात अशी माहिती होती. मग आम्ही त्याच्यामध्ये सापळा लावून आत्तापर्यंत 11 आरोपी सापडलेले आहेत आणि जवळपास 400, एक्झॅक्ट वजन अजून केलेलं नाही आहे, पण जवळपास 400 ते 500 किलो माल सापडलेला आहे. एक टेम्पो आपण पाहू शकता इथं, हा टेम्पो पूर्णपणे भरले म्हणजे भरून आम्हाला माल आणावा लागला.
हे जे आरोपी आहेत ते एक एकटे होते, एकत्र होते, नेमके कुठल्या राज्यातले आहेत, कुठल्या जिल्ह्यातले?
प्राथमिक तपास चालू आहे, परंतु ते UPचे आहेत आणि मोरपीस देखील प्राथमिकदृष्ट्या ते सांगतायत की UP नाही, परंतु पुढच्या तपासानंतर क्लिअर होईल सगळं.
हे सगळे एकत्र होते की वेगवेगळ्या पद्धतीने हे आले होते आणि किती दिवसांपासून मोरपिसांची विक्री पुण्यात करत होते?
ते आत्ता सर तपासच चालू आहे, जस्ट आत्ता घेतलेले आरोपी, जेव्हा आता तपासात हळूहळू ते उघड होईल सगळं.
हे सगळे मोरपीस आपण एका दिवसात कारवाई केली, एका दिवसात सगळ्यांना अटक केली की मागच्या काही दिवसांपासून?
नाही, हा एका दिवसातली कारवाई आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, समित ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, Pune.